आज आपण खूपच मस्त अशी रसमलाई घरच्या घरी कशी बनवायची तेही घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रसमलाई बनवण्यासाठी येथे मी एक लिटर दुधाचा वापर केला आहे. येथे आपण अंगूरी रसमलाई बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतले आहे. हे दूध आपल्याला फाडून घ्यायचे आहे. त्यासाठी येथे थोडा थोडा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि थोडा थोडा लिंबाचा रस घालून दूध फाडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दूध फाटलेले आहे. आता अशा प्रकारे पाणी वेगळे करून घ्यायचे आहे. पनीर आणि पाणी वेगळे करून घ्यायचे आहे. येथे मी राहिलेले पाणी टाकून दिले आहे आणि मिळालेले पनीर अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये घालून पुन्हा गाळून घ्यायचे आहे. यामुळे आपण जो लिंबाचा रस घातलेला आहे त्याचा वास किंवा चव यामध्ये राहणार नाही. अशा प्रकारे थंड पाणी घालून हे पनीर धुवून घ्यायचे आहे. आता एका कॉटनच्या कापडामध्ये अशा प्रकारे पनीर काढून घ्यायचे आहे. शक्य असेल तेवढे पाणी हाताने काढून घ्यायचे आहे. आता यावर काहीतरी वजन ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे राहिलेले एक्स्ट्राचे पाणीसुद्धा निघून जाईल. मी यावर पोळपाट ठेवून घेत आहे. दहा ते पंधरा मिनिटे अशा प्रकारे पनीर बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला दूध तयार करून घेणार आहोत.
हे दूध आधीच मी दहा पंधरा मिनिटे आटवून घेतलेले आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहेत. तसेच दुधात भिजवलेले केशर घालून घ्यायचे आहे. दूध पुन्हा थोडेसे आटवून घेत आहे. आता यामध्ये वेलची घालून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये चार ते पाच चमचे साखर घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितके गोड हवे असेल त्या प्रमाणात साखर घालू शकता. पाच सात मिनिटे दूध उकळल्यानंतर गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण तयार झालेले पनीर अशा प्रकारे एका ताटात काढून घेतले आहे. हाताला आणि ताटाला थोडेसे तूप लावून घ्यायचे आहे, म्हणजे हे पनीर मळताना ताटाला आणि हाताला चिकटणार नाही. अशा प्रकारे हे पनीर व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पाच सात मिनिटे पनीर व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. येथे आपले पनीर मळून झाले आहे. पाहू शकता, मस्त असा गोळा तयार झाला आहे. आता एका पातेल्यामध्ये ग्लासभर पाणी घेतले आहे. यामध्ये चार पाच चमचे साखर टाकून घ्यायची आहे. आता मळून घेतलेल्या पनीरचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे पनीरचे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पनीर व्यवस्थित मळून घेतल्यामुळे हाताला अजिबात चिकटत नाहीये. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे पनीर व्यवस्थित मळून घ्या. आता पातेल्यामधल्या पाण्याला उकळी आली आहे. यामध्ये आपण एक एक करून तयार केलेले गोळे घालून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व गोळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. थोड्या वेळ गॅस मध्यम किंवा कमी आचेवर ठेवून हे गोळे शिजवायचे आहेत. तीन ते चार मिनिटांनंतर आपण गॅस मध्यम किंवा मोठा करून हे गोळे शिजवून घ्यायचे आहेत. पूर्ण शिजल्यानंतर या गोळ्यांचा आकार जवळजवळ दुप्पट असा होतो. पाहू शकता, दहा ते बारा मिनिटांनंतर अशा प्रकारे टाकलेले गोळे मस्त असे मोठे झालेले आहेत. आता मोठा गॅस ठेवून अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटे गोळे चांगले शिजवून घेतले आहेत आणि गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण हलक्या हाताने गोळ्यांमधले पाणी काढून अशा प्रकारे तयार केलेल्या रसमलाईच्या दुधामध्ये घालून घेणार आहोत. या गोळ्यांमध्ये जास्त पाणी ठेवायचे नाही, कारण मग दूध यामध्ये शोषून घेणार नाही. अशा प्रकारे एक एक करून सर्व गोळे यामध्ये घालून घेतले आहेत.
यामध्ये मी कोणताही आर्टिफिशियल कलर घातलेला नाही. केशरने जेवढा पिवळसर रंग येईल तेवढाच मी येथे ठेवलेला आहे. यामध्ये तुम्ही बदाम, पिस्ते आणि केशर घालू शकता. मी इथे वरून केशर टाकून सजवून घेत आहे. मस्त अशी रसमलाई घरच्या घरी तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.